विद्यार्थी मित्रांनो, तलाठी यांची जिल्हा बदली होते का या महत्त्वाच्या प्रश्नाचे उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पुढे जाण्यापूर्वी या चॅनलला नवीन असाल तर फॉलो नक्की करा, कारण अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ आपण या चॅनलला तुमच्यासाठी घेऊन येत असतो. विद्यार्थी मित्रांनो, समजा तुमच्या दुसऱ्या जिल्ह्यात तलाठी म्हणून तुमची निवड झाली असेल आणि तर पुढील काही वर्षामध्ये आपल्याला जिल्हा बदली करता येते का किंवा स्वतःच्या जिल्ह्यामध्ये येता येते का, असा प्रश्न तुमच्या मनात असेलच. तर याचे उत्तर आहे होय. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जिल्हा बदली करता येते, स्वतःच्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला येता येते, पण त्यासाठी हे पाच नियम तुम्हाला दिलेले आहेत. आता दो पंधरा मे दोन हजार एकोणावीस महाराष्ट्र शासनाचा एक जी आर आहे. या जी आर नुसार हे पाच नियम असे आहेत. त्यातील पहिला नियम, संबंधित कर्मचाऱ्याची सलग पाच वर्ष सेवा पूर्ण झाली असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर दुसरा नियम, तलाठी पदावर रुजू झाल्यानंतर तुमची महसूल अर्हता परीक्षा घेतली जाते, ती परीक्षा तुम्ही पास असणे आवश्यक आहे. तिसरा नियम, संबंधित कर्मचाऱ्याकडे स्थायित्व लाभ प्रमाणपत्र असणे आवश्यक असते. चौथा नियम, कामाच्या मूल्यमापनामध्ये संबंधित कर्मचाऱ्याची जी कामगिरी आहे ती ब दर्जाची असणे आवश्यक असते. तसेच प्रतिवर्षीच्या कार्य मूल्यमापन अहवालामध्ये संख्यात्मक गुणांकन किमान चार असणे आवश्यक असते. पाचवा आणि शेवटचा नियम, संबंधित कर्मचाऱ्याविरुद्ध कोणतीही विभागीय चौकशी किंवा न्यायालयीन चौकशी सुरू नसावी. विद्यार्थी मित्रांनो, हे पाच नियमात तुम्ही जर बसत असाल तर नक्कीच तुमची जिल्हा बदली होऊ शकते. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.